खरं तर अ, ठाकरे गटाकडून आज असं मीडियाद्वारे आम्हाला कळते, आम्ही काय त्या सभेला नव्हतो, की किल मी असं काहीतरी उद्गारलं. पण आमच्या खऱ्या शिवसेनेकडून, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांच्या शिवसेनेकडून आज शिंदे साहेबांनी जे उत्तर आव्हान केलेलं आहे ते त्यांनी पहिलं स्वीकारावं ना. आणि निश्चितपणानं येणाऱ्या सर्व निवडणुकीवर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज हा फडकणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही शिवसैनिक आहेत. काय सांगणार, मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकींची तयारी केली जाते, अनेक वर्षांपासून निवडणुका प्रलंबित आहेत. आता uddhav thackeray असतील, eknath shinde थेटपणे आमने सामने आलेले पाहायला मिळतात, काय बोलणार?
आता जे शिंदे साहेब ठरवतील ते.
काय सांगणार तुम्ही या संपूर्ण जे आहे राजकारणावर भाष्य करताना, एक सामान्य ग्राउंड लेवलवरचा शिवसैनिक म्हणून तुम्ही देखील अनेक घडामोडींना सामोरे जात असाल, काय वाटतं हे सगळं?
अ, हे पाहून काय जास्त काय वाटत नाही. eknath shinde साहेबांच्या सोबत आहे आम्ही आणि इथून पुढं जे काय होईल ते आमच्या अ, शे- शिंदे साहेबांच्या शिवसेनेतूनच होईल.
आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी ही वरळी येथील एन एस सी I डोममध्ये झाली होती. eknath shinde यांनी भाष्य भाषण केलेलं होतं आणि त्यासाठी अनेक शिवसैनिक या ठिकाणी जमलेले आहेत. काय सांगणार, uddhav thackeray यांनी आव्हान दिलेलं आहे, निवडणुका कुठेतरी येत आहे, त्या अनुषंगाने वातावरण गरम झालेलं पाहायला मिळत आहे, काय बोलणार?
जे uddhav thackeray साहेबांनी I kill me जे आव्हान दिलं एकनाथ शिंदे साहेबांना, तर शिंदे साहेबांचे सर्व शिवसैनिक येणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुका शिंदे साहेबांचे सर्व शिवसैनिक ठामपणे आणि जिंकून दाखवतील अशी आम्हाला आशा आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी सगळीकडे जे आहे शिवसैनिकांची गर्दी पाहायला मिळते आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी या संदर्भातच आपण खास करून मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जर भाष्य केलं तर त्यावर त्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणात विधान केलेलं आहे. आणखी काही शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहतोय की भाषण झाल्यानंतर शिवसैनिक जे आहे इथे एकवटलेले आहेत आणि विविध मुद्द्यांवर जे आहे भाष्य करताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत तुम्ही आता भाषण ऐकलं eknath shinde यांचं आणि दुसरीकडून uddhav thackeray यांनी देखील आव्हान जे आहे दिलेलं आहे, कम ऑन किल मी असं ते म्हणतायत. निवडणुकीचं वातावरण आहे, काय सांगणार, वातावरण जे आहे तापलेलं दिसतंय, एकंदरीत शिवसैनिक म्हणून तुमच्या काय भावना?
शिवसैनिक म्हणून शिंदे साहेबांचं काम चांगलं आहे, तर प्रतिसाद त्यांनाच भेटेल.
नक्कीच पाहतोय दोन वर्धापन दिन साजरे केले जात आहेत गेल्या तीन वर्षांपासून. हे संपूर्ण जे आहे घटनाक्रम पाहून नेमकं काय वाटतं मग?
तर दोन करणारच ते, तर शेवटी दोन हे जे दोन विभाग झाले त्याच्यामुळं दोन्ही बरोबरच येणार, पण शिंदे साहेबांचंच बेस्ट राहणार.
आपण पाहतोय की अनेक शिवसैनिक आहेत इथं एकवटलेले, त्यांनी सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे. आपण आणखी शिवसैनिकांशी बोलण्याचा प्रयत्न करणारच आहोत, मात्र तत्पूर्वी आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने असं म्हटलेलं आहे की सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. आपण महिला शिवसैनिक आहे त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगणार, निवडणुका आलेल्या आहेत जवळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, आमचाच भगवा जो आहे फडकणार असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतायत, तर दुसरीकडून ठाकरेंनी पण आव्हान दिलेलं आहे, काय बोलणार?
कसं असतं, भगवा केव्हा फडकतो? जेव्हा जनसामान्यामधून काम केलं जातं. आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर खासदार शिंदे साहेब हे तळागाळात जाऊन आणि सगळे शिवसैनिक, नगरसेवक, आमदार, खासदार, जेवढे पण शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, हे ग्राउंड लेवलला जाऊन काम करत असतात. म्हणजे जनसामान्यांना जे हवं आहे, जे काम हवं आहे, ते काम दाखवून दिलेलं आहे. आणि त्याचीच आपण विधानसभेला जर बघितलं, जी पोचपावती आहे ते महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलेली आहे. आणि तीच पुनरावृत्ती पुन्हा महापालिका, नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद याच्या हीच पुनरावृत्ती पुन्हा होणार आहे आणि भगवा हा पुन्हा फडकणार आहे, कारण आम्ही कार्यकर्ते त्या पद्धतीने काम करतो म्हणून हा भगवा फडकणार हा विश्वास आहे.
ग्राउंड लेवलवर काय परिस्थिती दिसते? आता तुम्ही म्हणाला की आम्ही कार्यकर्ते आहोत, कार्यकर्ते जे आहे लोकांपर्यंत जेव्हा पोहोचतात त्यावेळेस काय प्रतिसाद मिळतो?
कार्यकर्ते लोकांपर्यंत ज्यावेळेस पोहोचतात त्यावेळेस लोकां म्हणजे आपले जे उपमुख्यमंत्री आहे आणि मागे आपले राहून गेलेत मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे काम केलं आहे त्याची पोचपावती आपल्याला जे जनसामान्य जनता आहे त्याच्याकडनंच मिळते, कारण त्यांच्या डोळ्यातनं ती गोष्ट समजून येते. आता बघा, जसं की आपल्याला साहेबांनी लाडकी बहीण ही योजना जी आहे चालू केली, इतकी सुंदर संकल्पना इथून मागच्या कुठल्याही सरकारने ही चालू केली नव्हती आणि ती आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी, माजी मुख्यमंत्री साहेबांनी आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी चालू केली. लोकांपर्यंत जी गरजेची गोष्ट आहे म्हणजे लोकांचा गरज समजून घेऊन आणि त्यावर काम करायला सुरुवात केली. त्यामुळे मला नक्कीच विश्वास आहे की यावेळेस आपल्या मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा नक्कीच फडकणार.
मुंबई महानगरपालिकेवरती कोणाचा भगवा नेमका फडकणार? कारण की प्रत्येक जण जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये महापालिकेवर दावा ठोकतोय की आमची सत्ता तिथे येणार. काय वाटतंय एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला?
ज्या पद्धतीने ते वाच्यता करताय, त्यांच्याकडे एक तर शिवसैनिक पण नाही, त्यांच्याकडे पदाधिकारी नाही, ज्याही काही उरले सुरले जे काही आमदार आहेत आता ते पण आमच्याच वाटेवर आहे, आमच्या संपर्कात आहे. आता थोड्याच दिवसात तुम्हाला त्यांच्याकडे जे काही खासदार आहे तो गठ्ठाच्या गठ्ठा आमच्याकडे येतोय. मग ते जे काही भाषण करता आहे सध्याच्या परिस्थितीत की आम्ही मुंबईवर, मुंबई महापालिकेवर भगवा भगवा फडकवू, तर हे मला समीकरणच नाही कळलं की ते कसल्या जोरावर सांगताय. शिवसैनिक पण नाहीत ना आज मुंबईमध्ये, जे काही आज आमच्याकडे शिवसैनिक होते तिकडे ते सगळे आमच्याकडे आहेत, नगरसेवक आहेत. आज साठ नगरसेवक विद्यमान, सतरा ते बावीस पर्यंतचे जे टर्म होती त्यांची, ते सुद्धा आमच्या बरोबर आहे आणि आमचे तर आहेच सुरुवातीचे. मग ते कशाच्या जोरावर सांगताय हे तर आम्हाला नाही सांगता येणार.
नक्कीच काय सांगणार, पन्नास जे आहे अ, नगरसेवक, माजी नगरसेवक आता त्यांनी अ, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. काय वाटतं, मुंबई महानगरपालिका देखील येऊ घातलेल्या आहेत, एकंदरीत परिस्थिती काय आहे?
आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची जी वर्तवणूक आहे, जनसामान्य म्हणजे कॉमन मॅन, त्यांच्या त्या कॉमन मॅन मागण्यातून जेवढी जनता आहे ती आपल्याकडे येणार आहे आणि आपला भगवा नगर महानगरपालिकेवर आपला शिवसेनेचाच भगवा लहर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्यानुसार आपण पाहिलं तर पन्नासहून जे आहे अधिक माजी नगरसेवक जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत ते आमच्या जवळ आलेले आहे असं भाष्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. तर यासह जे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहे यांच्या नेतृत्वामध्ये पुढील जे आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली जाणार आहे असं देखील जे आहे बातमी समोर आली आहे. आणि त्यानुसार हा शिवसेनेचा वर्धापन दिन अतिशय महत्त्वाचा मानला जातो. एकीकडे ठाकरे आहे, एकीकडे शिंदे आहेत आणि यासह अनेक प्रतिस्पर्धी पक्ष देखील आहे. महायुती असो किंवा महाविकास आघाडी एकमेकांसमोर येऊन उभे टाकलेले आहेत. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं देखील म्हणालेले आहे की युतीचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल असंही त्यांनी या भाषण या संपूर्ण जे आहे भाषणादरम्यान जे शिवसैनिक आले होते त्यांना ही माहिती दिलेली आहे. आता पुढे नेमकं निवडणुकीच्या अनुषंगाने काय काय रणनीती आखली जाते, कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले जातात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील हे सकारात्मक असल्याचं पाहायला मिळत आहे, लढाईला तयार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, वरळी.